पाणीपुरी नुसतं नाव जरी काढलं तरी अनेक लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं. गरमागरम रगडा, आंबट गोड आणि तिखट चटणी असलेली ती पुरी तोंडात जाताच ब्रह्मानंदी टाळी लागते. लोकांना पाणीपुरी खायला आवडत असली तरीही पाणीपुरी विकणं हे बऱ्याच लोकांना कमीपणाचं काम किंवा लक्षण वाटतं. पण पाणीपुरी विकणं हा बिझनेस फायद्याचा नाही असं तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचं आहे. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ भरपूर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये पाणीपुरीवाल्याने त्याची कमाई लोकांना स्वतः सांगितली आहे. त्याने सांगितलेला आकडा ऐकून लोक तर हैराण झाले आहेत. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एका इंस्टाग्राम युजरने हा व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये त्याने एका पाणीपुरीवाल्याशी संवाद साधला आहे. तुझी एका दिवसाची कमाई किती असा प्रश्न त्याने विचारला. त्यावर तो पाणीपुरी विक्रेता म्हणाला, दिवसभरात साधारण पंचवीसशे रुपयांची कमाई होते. हा व्हिडिओ पंधरा लाखांहून अधिक लोकांनी पाहिला आहे, पण त्या पाणीपुरी विक्रेत्याचं नाव काही उघड केलेले नाही. या व्हिडिओवर शेकडो लाईक्स आणि कमेंट्स आले आहेत. बहुतांश युजर्स हे त्यांची कमाई ऐकून हैराण झाले आहेत.
Actually, what's your daily salary? Profit?
Profit twenty five.
Twenty five thousand.
ಹ್ಮ್ ಇಲ್ಲ, twenty five thousand ಇಲ್ಲ, two thousand five hundred.